1800च्या आसपास आहे.
हं,
वाड्यासारखं दिसलं.
हं,
प्रचंड श्रीमंत फॅमिली होती. ॲरोगंट होते.
हं,
स्वतःच्या सौंदर्याचा अभिमान होता. लोकांना खूप मारलंय. मला स्पष्ट दिसलं की मी त्यांना घराबाहेर काढलंय. म्हणजे जी पण एक व्यक्ती मला वडील म्हणून दिसली, त्या व्यक्तीला मी अक्षरशः हात धरून घराबाहेर काढलेलं आहे. आणि माझा जो मृत्यू म्हणाल तर तो पण कमी एजमध्येच असा झालेला आहे.
हं,
त्या ह्याच्यात मला दिसलं दरीत पडून मग पाण्यात पडल्यावर.
हं. Yes, exactly.
कारण मी आधी त्यांच्याशी तसे वागले, <laughs> खूप वाईट वागले.
Yes.
एकदम पहिले क्लिअर नव्हतं, पण नंतर ना अगदी पिक्चर सारखं सगळं दिसायला लागलं.
Exactly. Yes.
हां, म्हणजे आधी एवढं क्लिअर नव्हतं.
सांगा आता व्यवस्थितरित्या. हं,
माझा म्हणजे असं दिसलं की 1800च्या आसपास आहे.
हं,
वाड्यासारखं दिसलं.
हं.
प्रचंड श्रीमंत फॅमिली होती.
ओके.
साऊथ इंडियन होती. म्हणजे माझा साडीचा जो पेहराव होता तो एका ब्राह्मणी घरातला असतो तसा.
Yes, yes. Yes, yes, yes. Okay.
माझा जो नवरा आहे त्याचं नाव व्यंकटेश होतं. मला माझं नाव मीनाक्षी.
आता हे जे नाव पण तुम्ही सांगताय ना, हे सर्व तिकडली नाव आहेत बघा, व्यंकटेश वगैरे. चला छान, चला सांगा सांगा.
माझं नाव मीनाक्षी होतं.
हं,
आणि खूप प्रचंड श्रीमंती, म्हणजे घरामध्ये खूप नोकर चाकर असं काहीतरी मोठ्या हुद्द्यावर असतो ना एखादा व्यक्ती, म्हणजे त्याचं घर कसं असतं किंवा ते एखाद्या राजासारखं जे घर असतं त्या टाईपमध्ये.
हं, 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 हं.
आणि आनंदाचा क्षण म्हणाल तर तिरुपतीच्या ज्या मूर्त्या होत्या त्या घरात आल्या, त्याची मी ओवाळते आहे.
Yes, yes. हं, हं.
म्हणजे असं फुलांची लादी टाकली आहे, खूप आनंद होतोय असं. आणि मृत्यूमध्ये तर असं 2-3 एकदम जवळचे लोक आहे, पण ते मला एवढं काही रिअलाईज झालं नाही.
ठीक आहे. ओके.
दुसरं म्हणजे वाईट, तुम्ही म्हणालात की आपले वाईट कर्म, तर प्रचंड वाईट कर्म दिसले माझे स्वतःचे.
सांगा सांगा काय काय केली आहेत.
<laughs> खूप म्हणजे ॲरोगंट होते, स्वतःच्या सौंदर्याचा अभिमान होता.
निश्चितपणे. हं, हं, हं,
नंतर लोकांना खूप मारलंय, हाताने चापकाचे फटके, म्हणजे खूप काम करून घेतलंय.
हं, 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 हं,
असं म्हणजे. आणि मेन म्हणजे काय आहे की माझी जी आजी आहे ना आता, ती माझी मुलगी होती.
हं, हं, हं,
आणि माझ्या आजीचं माझ्यावर इतकं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, म्हणजे अजून आहे माझी आजी, 86 वर्षाची आहे ती, पण तिचं जेवढं प्रेम आहे माझ्यावर तेवढं माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही.
हं, हं, हं. ओके.
आणि ती मागच्या, म्हणजे मला असं दिसलं की ती माझी मुलगी होती.
हं, हं. मागच्या जन्मामध्ये.
हो.
आणि मी माझ्या वडिलांना आणि आई वडिलांना घराबाहेर काढलंय असं दिसलं मला.
ओके.
म्हणून या जन्मात तर मला वडिलांचं प्रेमच मिळालं नाही.
येस.
म्हणजे ते होते पण आई वडिलांचा डिवोर्स झाला होता, त्याच्यामुळे मग ते त्यांनी परत कॉन्टॅक्टच ठेवला नाही. आणि मागच्या जन्मात मला स्पष्ट दिसलं की मी त्यांना घराबाहेर काढले. म्हणजे जी पण एक व्यक्ती मला वडील म्हणून दिसली त्या व्यक्तीला मी अक्षरशः हात धरून घराबाहेर काढलेलं आहे. तर
वर्तमान आयुष्यात काय परिणाम आहे त्याचा?
कधीच वडिलांचं प्रेम मिळालं नाही, कधीच नाही, आठवले पण नाही.
येस. कधीच नाही.
म्हणजे 3 वर्षाची असतानाच पासूनच नाहीच. आणि माझा जो मृत्यू म्हणाल तर तो पण कमी एजमध्येच असा झालेला आहे, त्या ह्याच्यात मला दिसलं. आणि तो पण पडून झालेला आहे, दरीत पडून मग पाण्यात पडल्यावर.
कुठे लागलेलं होतं काय?
त्यामुळे हा लागलेलं होतं, गुदमरलं होतं. पाणी नाकातोंडात गेल्यावर गुदमरतात ना तसं, प्रचंड प्रमाणात गुदमरतं तसं मला. आणि तुम्ही म्हणालात तेव्हा मला फील पण झालं मृत्यू.
Yes yes yes.
हा जो एक एक्सपिरियन्स होता ना गुदमरल्याचा, अजूनही मला पाण्याची भीती वाटते.
एक्झॅक्टली, मी तोच क्वेश्चन.
शॉवर खाली मी उभं राहू शकत नाही.
एक्झॅक्टली.
मी शॉवर नाही घेऊ शकत. मला असं नाका डोक्यावरनं पाणी गेलं की मला श्वास घ्यायला त्रास होतो, सफोकेशन होतं.
Yes yes yes, suffocation होतं.
आणि खूपच वाईट कर्म झालेत एकंदरीत.
आणि वर्तमान आयुष्यात वडिलांच्या प्रेमाला मुकला आहात तुम्ही.
म्हणजे हो, आलं लक्षात.
लक्षात मिळाला या प्रश्नाचं उत्तर?
हो हो हो.
Yes yes.
आणि दुसरं हे पण की मी आता लोकांचा इतका विचार करते, तेव्हा मी किती तोंडाळ होते. मी आता कोणाला एक शब्द बोलली की विचार करते, अरे मी याला हे बोलून गेली हा, बापरे. अतिशय म्हणजे मी आता एकदम अपोजिट आहे.
अवेअर झालेला आहात पूर्णपणे, त्या आयुष्यात जसं होतं त्याच्यापेक्षा जागृत झालेलं.
एकदम, हा, एकदम अपोजिट आहे.
की
म्हणजे मी आता लोक हवेत आणि तेव्हा मी लोकांपासून दूर पळायची, आता लोक माझ्यापासून दूर होतात कालांतराने हळूहळू.
येस Yes yes yes.
आणि तेव्हा मी लोकांना हिडीस-पिडीस करत होते, त्यांचा अपमान करत होते, प्रचंड प्रमाणात अपमान, म्हणजे खूपच एक क्रुएल.
तसा अपमान तुमचा कोणी केलाय का प्रेझेंट लाईफ मध्ये? खरं सांगा.
खूप जणांनी केलाय, खूप जणांनी केलाय, प्रचंड जणांनी.
To be very honest. Exactly, मी तुम्हाला तेच विचार.
आणि मी अजून एक तुम्हाला सांगू इच्छिते की मी माझ्या पास्ट लाईफमध्ये मी पाहिलं की मी अतिशय सुंदर स्त्री होते.
हा. हम्म
मला माझ्या सौंदर्याचा गर्व होता.
हम्म
आणि या आयुष्यामध्ये मी तुम्हाला सांगते, माझी हाईट खूप कमी आहे. मी जरी म्हणजे हे पण मी उंचीला खूप कमी आहे, तर मी लहानपणापासून माझ्या उंचीवरनं खूप लोक म्हणजे काय म्हणतात, मजा उडवली गेली आहे माझी.
हम्म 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 हम्म. बुल्ली केलं गेलेलं आहे.
करेक्ट.
हम्म.
असं.
म्हणजे खूप वेगळाच एक्सपिरियन्स होता. मी तो शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला. म्हणजे एवढं सांगितलं पण याच्यापेक्षा मी जरा वेगळंच फील करते आता, खरं सांगायचं तर.
मला कल्पना आहे त्या गोष्टीची. बघा जसं त्या सौंदर्यावर आपण मात
हां, म्हणजे मला पण आता ऍक्च्युली बोलता येत नाहीये, एवढं माझ्या अंगाला हे झालंय, असं थरथर होतंय.
शहारे उभारले.
हां, मला पहिले 2 मिनिटं मी जेव्हा तुम्ही ट्रान्समधून बाहेर आली तेव्हा मला असं वाटत होतं की हे मी कदाचित इमॅजिन केलंय, मी हे इमॅजिन केलंय. पण मी जेव्हा शांत झाल्यानंतर मी विचार केला की नाही, हे इमॅजिनेशन नाहीये, हे चेहरे हे सगळे इमॅजिनेशन नाहीये,
Yes, yes. Exactly, exactly. खूप छान.
हे खूप वेगळं आहे. म्हणजे जेव्हा म्हणजे माझा आनंदाच्या क्षणामध्ये तुम्ही सांगितलं मला, तेव्हा मला तिरुपतीची मूर्ती येताना दिसली, म्हणजे हे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तर तेव्हा मला आज म्हणजे मी लहानपणापासूनच मला पण खूप भक्ती आहे त्यांच्यावर, ॲटोमॅटिकच. म्हणजे त्यावेळेस पण होतं, मे बी तेच कदाचित कंटिन्यू आलं असेल.
Yes, yes. बघा, बघताय निसर्ग कसा नियती परत बदला की ज्या आयुष्यामध्ये मग सौंदर्यावर गर्व होता, आज त्याच सौंदर्यावर तुमच्या किंवा तुमच्या त्याच बॉडीवरती बुली केलं गेलेलं आहे.
हां, म्हणजे हां, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा अजूनही असं की अरे तू तर छोटीच दिसते, असं म्हणजे असतं ना.
किती ज्या लोकांचं ज्या एक्झॅक्टली. समजू शकतोय.
आणि दुसरं म्हणजे वडिलांचं तर ते हॉरिफाय होतं एकदमच.
बऱ्याच गोष्टी आहेत तुम्हाला लक्षात आलेल्या असतील. तुम्ही ज्या ते काही गोष्टी आहेत ते मला नाव कल्पना आहे की ते.
हां, म्हणजे मला पुष्कळ लक्षात आलंय, पण मी आता ते शब्दात तुम्हाला सर सांगू शकत नाही.
येस,
म्हणजे मला आता पूर्ण चित्र क्लिअर झालं की का लोक माझ्याशी असे वागतात,
समजू शकतो. येस, येस, असं अशी वागतात. Yes, exactly.
कारण मी आधी त्यांच्याशी तसे वागले, <laughs> मी त्यांच्याशी खूप वाईट वागले.
Yes, yes. सावरा स्वतःला.
सॉरी सॉरी सॉरी, मी सगळ्यांना sorry म्हणते.
I understand, समजू शकता तुम्ही.
हे असं आहे. ठीक आहे, पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप वेगळाच होता हा.
राहिलेल्या कर्मांची तुम्हाला आता उर्वरित कर्मांची माफी मागायची आहे. अजून ते तुमचं पूर्ण आता हे सेशन तर झालेलं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल वैयक्तिक सेशन घेऊन तुम्ही या सर्व प्रश्नांची किंवा ज्या कार्मिक जे तुमचे उर्वरित कर्म आहेत त्यांची सर्वांची माफी मागावी लागणार आहे. ठीक आहे ना? ते कर्म आपल्याला कट करावं लागणार. माहीत नाही मला कितपत कट ऑफ केल्या जाईल. माझे प्रयत्न असतील पूर्णपणे, त्या अर्थी तुमच्या आयुष्यातील हा त्रास कमी होईल आणखीन. ठीक आहे ना? नाही ते कर्म पुढील आयुष्यासाठी परत कॅरी ऑन होऊ नयेत. आपला अनुभव.
हो.
ठीक आहे सर, thank you sir.
आपला अनुभव टाकला तर चालेल?
सर नका टाकू इतकं काय.
नाव आणि चेहरा पण नाही दिसणार, निश्चित राहता बाबत आपण.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, चालेल. Thank you so much ma'am, आपण परमिशन दिल्याबद्दल. का परमिशन तुमच्यासारख्या प्रश्न असलेल्या इतर लोकांनाही कुठेतरी जीव म्हणजे त्यांना सुद्धा एक आधार मिळू शकतो की आता जसं तुम्हाला हे प्रश्न पडले तर तुमच्या प्रश्नाचे कुठेतरी तुम्हाला उत्तर, असे या जगात कित्येक आपले मराठी बांधव आहेत, त्यांनाही कुठेतरी आधार मिळू शकतो. हा एक दूरदृष्टिकोन ठेवा, ठीक आहे ना? कारण की तुम्हालाही कोणीतरी बघणार, चेहरा नाही दिसणार तुमचा, नावही नाही दिसणार, निश्चिंत राहा, पण त्यांना कुठेतरी एक आधार मिळणार आहे, ठीक आहे ना? तुमच्या एक्सपिरियन्स
नाही सर, याच्यासाठी नाही, कारण इतकं आपण वाईट होतो मागच्या जन्मी हेच मला विश्वास होत नाही.
विश्वास होत नाही तुम्हाला, विश्वास होत नाही तुम्हाला, रिअलाइज झाल्यात ना त्या गोष्टी.
<laughs> हो, खरे खरे.
हा, yes, चला, thank you so much ma'am.
Right right.
तुमच्यासमोर आणखीन दोन केस स्टडी आम्ही घेऊन आलो आहोत. तुमच्या स्क्रीन समोरील कुठले एका व्हिडिओला क्लिक करा. अशाच काही पूर्वजन्माचा अनुभव असलेला दुसरी केस स्टडीबद्दल अधिक जाणून घ्या.